नमस्कार मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक वस्तू वापरतो, पण तुम्हाला माहीत आहे का की भारतात तयार झालेल्या वस्तू जगभरात कशा पोहोचतात? आजच्या स्टडी इन स्लाइड्सच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत निर्यात म्हणजेच एक्सपोर्ट म्हणजे नक्की काय. चला तर मग सर्वात आधी जाणून घेऊया निर्यातीची नेमकी व्याख्या काय आहे. जेव्हा एखादा देश आपल्या स्वतःच्या देशात तयार केलेल्या वस्तू किंवा सेवा दुसऱ्या देशाला विकतो, तेव्हा त्या प्रक्रियेला निर्यात किंवा एक्सपोर्ट असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे तर आपल्या देशाचा माल परदेशात पाठवणे आणि त्या बदल्यात परकीय चलन मिळवणे म्हणजेच निर्यात होय. एका उदाहरणावरून हे अधिक स्पष्टपणे समजून घेऊया. समजा भारताने अमेरिकेला हापूस आंबा विकला, तर ही प्रक्रिया भारतासाठी निर्यात म्हणजेच एक्सपोर्ट ठरते, कारण इथे वस्तू भारतात तयार झाली आहे आणि ती दुसऱ्या देशात विक्रीसाठी पाठवली गेली आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणत्याही देशासाठी निर्यात इतकी महत्त्वाची का असते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परकीय चलन, ज्याला आपण फॉरेन एक्सचेंज म्हणतो. जेव्हा भारत आपली उत्पादने परदेशात विकतो, तेव्हा त्या बदल्यात आपल्याला डॉलर किंवा इतर आंतरराष्ट्रीय चलन मिळते. हे परकीय चलन आपल्या देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत आणि स्थिर करण्यासाठी अत्यंत आवश्यक असते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे रोजगार निर्मिती. जेव्हा निर्यातीची मागणी वाढते, तेव्हा ती पूर्ण करण्यासाठी कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर उत्पादन करावे लागते. उत्पादन वाढले की कारखान्यांमध्ये, पॅकेजिंगमध्ये आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये हजारो कामगारांची गरज भासते. यामुळेच देशातील तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात नोकऱ्यांच्या नवीन संधी निर्माण होतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागतिक ओळख. जेव्हा भारतीय बनावटीच्या वस्तू जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतात, तेव्हा मेड इन इंडिया या ब्रँडची ताकद वाढते. यामुळे केवळ आपल्या उत्पादनांचीच नाही, तर संपूर्ण भारताची जागतिक बाजारपेठेत प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता उंचावते. एक प्रकारे निर्यात आपल्या देशाची प्रतिमा जगभर उजळवण्याचे काम करते. आता आपण पाहूया की भारत जगभरात कोणकोणत्या प्रमुख वस्तूंची निर्यात करतो. सर्वात आधी येतात अभियांत्रिकी वस्तू, इंजिनिअरिंग गुड्स. यामध्ये मशिनरी, सुटे भाग आणि लोखंडी उत्पादनांचा समावेश होतो, ज्याचा वाटा भारताच्या एकूण निर्यातीत सर्वात मोठा आहे. त्यानंतर आहे पेट्रोलियम उत्पादने. जरी आपण कच्चे तेल आयात करत असलो, तरी त्यावर प्रक्रिया करून डिझेल आणि पेट्रोल सारखी उत्पादने आपण मोठ्या प्रमाणावर परदेशात विकतो. तिसरा महत्त्वाचा क्षेत्र आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू. विशेषतः गेल्या काही वर्षांत स्मार्टफोन आणि टेलिकॉम उपकरणांच्या निर्यातीत भारताने मोठी झेप घेतली आहे. चौथ्या क्रमांकावर आहे औषधे, फार्मास्युटिकल्स. भारत हा जगातील जेनरिक औषधांचा सर्वात मोठा पुरवठादार आहे, म्हणूनच भारताला जगाचे औषधालय असेही म्हटले जाते. आणि पाचवा महत्त्वाचा वाटा आहे रत्ने आणि दागिने, जेम्स आणि ज्वेलरी. पॉलिश केलेले हिरे आणि सोन्याच्या दागिन्यांसाठी भारतीय कारागिरी जगभर प्रसिद्ध आहे. चला पटकन उजळणी करूया. निर्यात म्हणजे काय? आपल्या देशातील वस्तू किंवा सेवा दुसऱ्या देशाला विकणे.
प्रकार: वस्तूंची निर्यात, जसे की चहा, कापड आणि सेवांची निर्यात, जसे की I T आणि सॉफ्टवेअर. महत्त्व: यामुळे देशाला परकीय चलन मिळते, रोजगार वाढतो आणि भारताची जागतिक ओळख निर्माण होते. प्रमुख निर्यात: भारत प्रामुख्याने इंजिनिअरिंग वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, औषधे आणि रत्ने, दागिने निर्यात करतो.